राम की बात हो गई, अभी काम की बात करो, अभी काम की बात करो. चलो, हो जाने दो चर्चा. कामावरती चर्चा करा. तुम्ही दहा वर्षात काय केलं? पंच्याहत्तर वर्षात काँग्रेसने काय केलं? तुम्ही दहा वर्षात काय केलं हे पहिले सांगा आता. तुम्ही दहा वर्षात काय केलं हे पहिले सांगा आता.
या ठिकाणी निळवंडेसारखं धरण, माझ्या जन्माच्या आधी सुरू झालेलं धरण, पण दोन हजार सतरा साली आम्ही ते काम हातामध्ये घेतलं आणि मोठ्या प्रमाणात त्याला मोदीजींच्या माध्यमातून निधी दिला. मला सांगताना आनंद वाटतोच नाही आता, मोदीजींनी या maharashtraला सिंचनाकरता आमच्या शेतकऱ्यांना पन्नास हजार कोटी रुपये दिले. पन्नास हजार कोटी. maharashtraतले सगळे बंद पडलेले जेवढे प्रकल्प होते ते सगळे प्रकल्प आम्ही वेगाने केले आणि आज दोन हजार तेवीस साली त्या निळवंडेचं पाणी शेतकऱ्यांपर्यंत पोहोचलं. त्यावेळी आनंदाने नाचणारे शेतकरी पाहिल्यानंतर खरोखर कामाचं समाधान आम्हाला वाटलं.